नमस्कार मंडळी, Ridhvi Vlogमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण अशा किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो आहोत जिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती आणि त्याला स्वराज्याची जन्मभूमी म्हणून ओळखले जाते, म्हणजेच रायरेश्वर किल्ला. मंडळी, आज आपण ह्या किल्ल्यावरती पाहणार आहोत जुन्या काळातील दगडी बांधकाम असलेले शिवलिंगाचे मंदिर, नंतर मंदिराजवळ असलेले एक छोटासा सुंदर तलाव आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे 7 प्रकारच्या रंगाची माती. मंडळी, आम्ही नाश्ता करून आता रायरेश्वरच्या पायथ्याशी आलो आहोत आणि पायथ्याशी आम्ही इथे गाड्या पार्क करण्यासाठी जागा आहे, तिथे गाड्या पार्क करून आम्ही पुढच्या ट्रेकला सुरुवात केली आहे. तर मंडळी, रायरेश्वरच्या पायथ्यापासून आपण ट्रेक चालू केल्यानंतर फक्त एक रेलिंग आहे ती पार करायची आहे. मग आपण अगदी रायरेश्वरच्या माथ्याशी पोचतो आणि एकदम सोपा आणि मध्यम स्तराचा हा ट्रेक आहे, काही अवघड नाही आहे. तर मंडळी, या किल्ल्याला भेट देण्यासाठीचा उत्तम काळ म्हणजे जुलै ते फेब्रुवारी हा सर्वोत्तम काळ आहे. पावसाळ्यात धुकं, धबधबे आणि हिरवाईचा नजारा हा खूप छान असतो. मंडळी, रायरेश्वर किल्ला हा भोर तालुक्यात पुणे जिल्ह्यात इथे येतो. तो सुमारे 4500 फूट उंचीवर आहे आणि त्याच्या आसपास सुंदर निसर्गदृश्य दिसते, खास करून केंजळगड, निळकंठेश्वर आणि महादेव मंदिर परिसर. रायरेश्वरचे विशेष स्थान म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे स्वराज्याची स्थापना घेतली होती सुमारे इसवी सन 1645 मध्ये. मंदिरातील शिवलिंगावर त्यांनी आणि मावळ्यांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्यामुळे रायरेश्वर किल्ला हा स्वराज्य जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. फ्रेंड्स, आता आम्ही रायरेश्वरला वरती आलोय टॉपला आणि हा आहे रायरेश्वरचा वरचा वरून दिसणारा खालचा भाग. तर पूर्ण धुकं आहे खाली, आजही काही पूर्ण दिसत नाही. जसं आम्ही लास्ट संडे सायलर केला त्याचप्रमाणे आजही पूर्ण धुकं आहे, फक्त एवढंच की पाऊस नाही. पण हा छोटा आहे ट्रेक, खूप इझी आणि सोपा आहे. जवळजवळ आम्ही 15 मिनिटांमध्येच इथे वरती आलो. अजून थोडं फिरायचं बाकी आहे. ही समोर बघता ही आहे, आज आम्ही समयात्रा ग्रुपसोबत पुन्हा आलो आहे आणि आहे आमच्या समयात्राची टीम. आज पुन्हा आम्ही रायरेश्वरला समयात्रासोबत आलो आणि सगळे आज खूप आनंद घेत आहेत या रायरेश्वरच्या किल्ल्याचा. आता इथून पुढे गेल्यानंतर आम्ही मंदिरात जाणार आहोत.
फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने. ते शिवलिंग आहे, बघणार आहोत. आहे मंदिराकडे जाण्याचा रस्ता. पावसाळ्यात करा. पावसाळ्यात अशा विविध प्रकारची फुलं आपल्याला बघायला मिळतात. आता हे तुम्ही समोर बघताय हे तिरड्याची फुलं. ह्याला तिरड्याचं झाड असं म्हणतात आणि ह्याला गुलाबी कलरची फुलं येतात. ही फुलं आमच्या गाव साईडला खूप असतात. स्पेशली गणपतीमध्ये यांचा मान जास्त असतो गौरीसाठी. आणि ही आता तुम्हाला बघायला भेटतील. पावसाळा संपल्यावरती ही फुलं तुम्हाला बघायला भेटतील. सर फ्रेंड्स, ह्या ज्या अगदी इथून पुढे शिव मंदिराच्या इथे जाण्यासाठी अगदी इझी रस्ता आहे. तर मंडळी, अगदी इझी आणि सोपा रस्ता आहे. आता आपण मंदिराच्या इकडे झालो. मंदिराच्या इथे जाताना इकडे एक साईडला खूप पायवाटा वगैरे आहेत, पण तिकडे जायचं नाही आहे. तर ह्या जी चांगली जागा केली आहे, म्हणजे अगदी स्टेपप्रमाणे अशी जागा केली आहे. ह्या कलरफुल लाद्या घालून जी जागा केलेली आहे ना, त्या दिशेनेच जायचं आहे. बघा, मी तुम्हाला रस्ता दाखवते. हो का, हे एक झाड किती युनिक आहे. समोर बघताय, हे आहे एक तलाव आणि खूप छान आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या बाजूला हे आहेत फुलांची झाडं. किती छान अशी पिवळी फुलं इथे उगवलेली आहेत. आणि पाणी ना खूप स्वच्छ आहे तलावातलं, खूप छान आहे. आणि मंडळी, तलावाच्या इथून पुढे आल्यानंतर पुन्हा ह्या अशाच आपल्याला म्हणजे चालण्यासाठी ही चांगली जागा आहे. आणि हा रस्ता आहे आणि या रस्त्यावरून आपल्याला तलावाच्या इथून पुढे जायचं आहे. तर आमची आरती मंडळी पुढे गेली आहे, आरती मागे आहे.
मंडळी, तुम्ही बघू शकता हे अजून वरती पठार आहे आणि या पठारावरती अशी पिवळ्या प्रकारची फुलं उगवलेली आहेत आणि हा निसर्ग बघण्यासाठी पावसामध्येच हा खूप छान दिसतो. आणि तुम्ही इथून बघू शकता, हे समोर इथे मंदिर आहे, तर तिथे आपल्याला जायचं आहे. तर चला आता आपण पटापट जाऊया. ॲक्च्युली पावसामध्ये जे आपण ट्रेक करतो ना, ते खूप मतलब निसर्गच खूप छान असतो, हिरवागार आणि प्रसन्न, त्याच्यामुळे काही थकवा वगैरे जाणत नाही. आता आम्ही हा ट्रेक जवळजवळ 15 ते 20 मिनिटांमध्येच केला. एवढा छोटा आहे, काही नाही, फक्त चढायला थोडी रेलिंग आहे, ती रेलिंग ही तुम्हाला मी दाखवेन. जास्त रिस्की पण नाही आहे, ठीक आहे. पण इथे एक सांगायचं म्हणजे माकडं खूप आहेत, त्यामुळे जर तुम्ही काही खाण्यासाठी काय बॅगेतून आणलं असेल तर बाजूच्या कप्प्यामध्ये, साईडचे कप्पे असतात त्याच्यामध्ये न ठेवता तुम्ही आतमध्ये आपल्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवा, नाहीतर तुमच्या बॅगसकट ते घेऊन जाणार, कारण ते खूप जंप करतात. चला आता आपण मंदिराकडे जाऊया. आता आपण मंदिराच्या इथे पोहोचतोय. तर मंदिराच्या इथे जाताना आहे ना, हे तुम्हाला समोर हॉटेल शिवशंभू म्हणजे ते मध्येच लागेल. जर तुम्हाला काही खायचं वगैरे असेल तर इथे बसून थोडा वेळ बसून इथे खाऊ शकता. आता थोडं ऊन पडलंय, मगाशी खूप धुकं होतं, ऊन धुकं असं आहे, पण छान आहे निसर्ग.
आणि इथे ना रायरेश्वरचं जाण्याचा रस्ता दाखवलेला आहे. प्लॅटफॉर्मवरती कसं काय आलं? रस्ते असेल. थोडं पुढे चालत आल्यानंतर एक इथे पाण्याचा झरा आहे, त्याचा आवाज येतोय, तुम्ही ऐकू शकता. मस्त ना? आता आपण जाणार मंदिराच्या दिशेने. चला, धुकं ऊन धुकं ऊन करत आम्ही चाललोय, पण जे आहे ते खूप छान आहे. थकवा नाही, काही नाही. इथे मस्त असा एक तुकाराम गाथा अशी लिहिलेली आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, शुद्ध विजा पोटी फळे रसाल गोमटी, तुका म्हणे आळा उदक देता लाभे फळा, जे वृक्ष लावती सर्व काळ तयांवरती छत्रांचे छल्लाळ, जे ईश्वरी अर्पती फळ नानाविध निर्मळ, संत नामदेव. मस्त आहे ना? चला पुढे पुढे जाऊया आपण. आणि आता इथे एक आहे पाण्याचं टाको, हे बघा. तर फ्रेंड्स, आता आम्ही त्या पाण्याच्या टाक्याच्यातून पुढे आलोय आणि तिथून जस्ट आल्यानंतर 2 मिनिटावरतीच आपल्याला मंदिर दिसणार आहे. आणि आता आपण मंदिरात जात आहोत. हा आहे, हे समोर बघता हे आहे मंदिर. आता इथे जाऊया. आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप असा निसर्गरम्य परिसर आहे. मस्त फुलं फुललेली आहेत छान अशी. आणि हे आता समोर मंदिर, आणि मंदिराकडे जाऊया आपण.
एक ग्रुप फोटो काढायचा या सर्वांनी.
किती छान मंदिर आहे, खूप प्रसन्न वाटणार आहे आता. मस्त मंदिर आहे. इथेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली स्वराज्याची स्थापना केलेली आणि ते शपथविधी घेतला होता. तर मंडळी, मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यामध्ये हे दोन नंदी आहेत आणि समोर एक छोटंसं प्रवेशद्वार आहे. तिथून आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंग आहे आणि हे पूर्ण बांधकाम दगडी बांधकाम आहे आणि समोर बघताय शिवलिंग. तिथून
पार्वतीपते हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ.
तर मंडळी, हे आहे रायरेश्वराचं पठार आणि ह्या पठारावरती आपल्याला हे मंदिर प्लस तिथे आहे स्मारक समोर आणि इथे अशी बसण्याची व्यवस्था आहे. आता आपण मंदिराचं दर्शन घेऊन झालंय आणि आता आपण चाललोय जिथे 7 रंगाची माती आहे ती बघायला भेटणार आहे आणि खरंच ती आहे का आणि आहेच इथे, पण ती आज आपण बघून आणि तेच गोळा करून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ हा पुढे कंटिन्यू बघत राहा. आता मी तिथे चाललोय जिथे तर मंडळी, मंदिराच्या इथून आल्यावरती इथून पुढे असं यायचं आहे आणि इथून असं पुढे या रस्त्याने पुढे जायचं आहे. थोडा कच्चाच रस्ता आहे.
हे बघा, ही येलो कलरची फुलं किती छान वाटते, मस्तच, वाव, सुंदर. तर मंडळी, थोडं पुढे आल्यानंतर इथे एक छोटं हॉटेल आहे आणि इथे वस्ती आहे लोकांची. हे बघा पूर्ण, म्हणजे इथे लोक राहतात आणि जे पर्यटक येतात त्यांना इथे खाण्याची वगैरे व्यवस्था सुद्धा आहे. आता हे तुम्हाला इथे वस्ती दिसल्यानंतर इथून मधूनच ना एक गल्ली जाते, त्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचंय. सुपर शिरवी. अजून थोडं पुढे चालत जायचंय फ्रेंड्स. तसं बऱ्यापैकी आहे चालायला वरती पठारावरून मंदिराच्या इथून पुढे ती माती बघण्यासाठी, पण ती आज आम्हाला माती बघायचीच आहे. त्यासाठी आम्ही पिशव्या, काहींनी डबे, काहींनी पानंही गोळा करून ठेवलेली आहेत. तर फ्रेंड, पुढे आल्यानंतर एक पूर्ण असं तुम्हाला एक दृश्य बघायला मिळेल. असं वाटतंय की नाही की कुठल्या तरी एका बोलते चहापत्तीचे मळे असतात अशा ठिकाणी आपण आलो. ॲक्च्युली मी हा जवळून काढला, पण जर मागून थोडा काढला ना तर तसाच सीन होतो. आणि पुढे आता हे बघा पूर्ण, आता हे पूर्ण चढायचं आणि त्याच्या त्या अपोजिट साईडला आपल्याला जायचं आहे.
चढ भारी वाटतं ना. आता थोडं ऊन पडलंय, धुकं गेलेलं आहे, दव पण आहे जे गवतावरती पडलंय. तुम्ही बघू शकता आता आपण मगाशी मी तुम्हाला जेव्हा दाखवलं की असे गवती चहाच्या मळ्यासारखं वाटते, ते आपण तिकडे होतो. आणि आता हे पूर्ण असं कव्हर करत आपण चालत चालत इकडे दुसऱ्या साईडला आता आलोय. अजूनही थोडं पुढे आहे चालायचं. ॲक्च्युली हा पूर्ण पठार आहे, पाऊस नाही आहे त्याच्यामुळे चालणं पण ठीक होतं.
राणी
आता मी आलो आहोत सात रंगाची माती जिथे भेटते त्या ठिकाणी. हे बघा, हे असं पूर्ण पठार टाईपच आहे आणि इथे आहे ना, हे बघा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या कलरची माती इथे तुम्हाला दिसेल.
डबा उचलत अरे आता कुठे कुठे? थांब थांब, हा सेम आहे म्हणाले.
हे सगळे इथे आलेत मात्या गोळा करायला आणि मी आता ती पूर्ण आम्ही पूर्ण काढतोय माती आणि ती माती आता आम्ही तुम्हाला सात रंगाची दाखवतो.
यांनी माती घेतली की नाही मला माहिती नाही, पाठी काय कळत नाही, भेंडी सगळ्या मिक्स झाल्या.
आता सध्या तरी आम्हाला
तुला काय ते वाटत अरे कुठे ते? आतापर्यंत फक्त 4 प्रकारची माती भेटली आहे. बघा अजून आम्ही 7 प्रकारची माती शोधण्याची आम्हाला जाणार.
चार प्रकारच्या,
खंडार पूर्ण डोंगर खंडार. खाण लागली, खाण लागली, खाण लागली, खाण.
चार झाल्या, चार झाल्यात माती. ही बघा इथे रिद्वी पण आमची काहीतरी करते. रिद्वी तू कोणते माती शोधते तू? हा ठीक आहे, शोध. काढते नाही.
फ्रेंड्स, आता आम्ही रायरेश्वर पठार फिरून झाले आणि आता आम्ही ते 7 माती प्रकारची माती बघूनही झाली आणि आता आम्ही रायरेश्वर किल्ला आता उतरायच्या दिशेने चाललो आहे. म्हणजे आता रायरेश्वर किल्ला आता आम्ही उतरणार आहोत. आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो आहे. तर मी एवढंच सांगेन की या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जो काही प्रयत्न दाखवण्याचा मी केला आहे, जेवढं दाखवता आलं आहे तेवढं मी दाखवलं आहे तुम्हाला, पण जर काय चुकलं असेल तर त्याच्या कमेंटमध्ये सांगू शकता. आणि आमचे व्हिडिओ खरंच तुम्ही फॉलो करा, शेअर करा आणि लाईक करा. तर असेच व्हिडिओ आमचे कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आम्हाला जसं जसं वेळ भेटतो तसे तसे आम्ही एक एक पोर्ट करतो आहे, कारण बिझी जॉब, बिझी शेड्यूल याच्यामधून थोडं अवॉइड होतं आहे, पण तरीसुद्धा आम्ही ट्राय करतो की एक नवीन किल्ला तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. तर तुम्ही आम्हाला असाच प्रतिसाद द्या आणि आमचे हे व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद.
सर्व भाविकांना नम्र निवेदन, पुढे सरत राहावे, पुढे सरत.